हा अजितदादाचा वाद आहे, मी शब्दाचा पक्का आहे. माय माऊलीनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे, आताच येताना विक्रमला विचारा, मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा, ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला मी तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार. हा माझा वादा आहे. हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो.
हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर खुश खबर खुश खबर, दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, काल स्वतः अजितदादा पवारांनी खूप मोठे वक्तव्य केले लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि सोबतच आदिती तटकरे मॅमनी सुद्धा याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहेत. लाडक्या बहिणींनो, जरी तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता हा फक्त एकाच महिन्याचा हप्ता भेटलाय, म्हणजे पंधरावा हप्ता तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलाय, तरी आदिती तटकरे मॅमनी सोबतच अजितदादा पवारांनी मोठे वक्तव्य केलेले आहेत. म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना भाऊबीजीचं गिफ्ट देणार आहे, म्हणजे देणार आहे. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला बोललो होतो की भाऊबीजीचं गिफ्ट तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. आणि अजितदादांचं वाक्य म्हणजे हे काळा दगडावरची पांढरी रेष आहे, त्याला कोणी मिटू शकत नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुमचे जे स्वप्न होते, तुमची जी मागणी होती ती आता पूर्ण होणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला दिवाळीचा हप्ता हा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये भेटू शकतात असं स्वतः अजितदादा पवारांनी म्हटलेलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या पहिले ते बघितलंच असेल. तर काय आहे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ज्याही महत्वाच्या अपडेट असतात आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटतात आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो ऑथेंटिक इन्फॉर्मेशन विथ प्रूफ सहित मी तुम्हाला दाखवत असतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये की जो सप्टेंबरचा हप्ता आहे याचा वितरण थांबलेला आहे का? तर येस लाडक्या बहिणींनो, काल चौदा दहा दोन हजार पंचवीस ला सप्टेंबर महिन्याचा जो वितरण आहे याच्यामध्ये तुम्हाला वितरण झालेला नाही. आता तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना लाडक्या बहिणींनो सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाही आहे आणि तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे का, हे सुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना कमेंट बॉक्समध्ये सांगा सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाही आहे, कारण तुमच्याबद्दल अजितदादा पवारांनी मोठे वक्तव्य केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा सांगा. म्हणजेच काय, सप्टेंबर महिन्याचा जो वितरण होतं ते या ठिकाणी थांबलेले आहे. आणि जर तुम्हाला कोणताही युट्यूबर्स म्हणत असेल की आता हप्ता चालू आहे किंवा वाटप चालू आहे तर तो भेटणार नाहीये. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, मी इतक्या प्रूफ सहित का म्हणत आहे, कारण स्वतः आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं होतं की दोन ते तीन दिवस काय होणार आहे, सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा होणार आहे असं आदिती तटकरे मॅमनी म्हटलेलं होतं. आणि बघा लाडक्या बहिणींनो, पैशाचा वाटप सुरू झाला होता दहा तारखेला एक दिवस, अकरा तारीख दोन दिवस आणि तेरा तारीख म्हणजे तीन दिवस, आणि तीन दिवस वा हप्ता वाटप झालून झालेला आहे. काल चौदा तारीख कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणालाच अकाउंटच्या पैसे जमा झालेले नाही आहेत. तर आज पंधरा तारीख आहे, मला नाही वाटत की आजही पैसे जमा होईल, म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी संपलेला आहे. तर तुम्हाला कोणत्याच बहिणीला याच्या पुढे सप्टेंबरचा हप्ता भेटणार नाही. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाही, आणि तुम्ही कमेंट करा. जर तुम्ही कमेंट केल्या तर लाडक्या बहिणींनो अजितदादांचं वाक्य तुम्ही किंवा संभाषण ऐकलंच असेल व्हिडिओच्या पहिले, तर तुमच्या लक्षात येईल, काय लक्षात येईल की अजितदादा तुम्हाला पेमेंट देणार आहे म्हणजे देणार आहे. म्हणून तुम्ही तुमचं नाव आणि जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला सोळावा आणि सतरावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र पाहिजे आहे, तर स्वतः अजितदादा पवारांनी याच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेलं आहे की लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही. त्यांनी स्वतः भाषणामध्ये सांगितलं की मी स्वतः म्हणजे अजितदादा पवारांनी आदिती तटकरे मॅमला फोन करून विचारलं, सप्टेंबरचा महिना लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला जमा करा, म्हणजे सोळावा सतरावा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर पाठवला जाईल. किती बहिणींना वाटतं लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो अनेक बहिणींचे मेसेज आले होते की त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजून जमा झालेला नाही आहे, जून जुलै ऑगस्टचे पैसे द्याय दिलेच नाही आहे. त्याचबरोबर खरंच गरज आहे, त्या एका ताईंनी म्हटलंय सर सप्टेंबरचे आले पण बाकीचे आले नाही, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता पडलेला नाही आहे. म्हणून माझी सरकारकडे पुन्हा नम्र विनंती आहे की जर तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये अनेक बहिणींना अपात्र केलं, पण का पण का अनेक बहिणींना याची गरज होती, तर लाडक्या बहिणींनो त्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा. त्याचबरोबर ज्या बहिणींना सोळावा आणि सतरावा हप्ता पाहिजे असेल त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगावं, कारण अजितदादा पवारांनी वक्तव्य केलेलं आहे म्हणजे एक असं कोणा तसाच नाही आहे. लाडक्या बहिणींनो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब आहे म्हणजे त्यांचं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला पंधरावा सॉरी सोळावा आणि सतरावा हप्ता देण्याचा प्लॅन झालेला आहे. म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दाखवा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा. सोबतच लाडक्या बहिणींनो काही बहिणींना पंधराशे मिळाले, सप्टेंबरचा मिळाला, जून जुलै ऑगस्टचा भेटलेला नाही आहे. त्याचबरोबर काही बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेलाच नाहीये, मग त्यांचं का, त्यांच्याबद्दलही मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही सर्वांनी ई केवायसी करा, ई केवायसी करा, त्याच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा पैसे भेटणार म्हणजे भेटणार लाडक्या बहिणींनो, हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. म्हणून तुम्हाला एकदम परफेक्टली ज्या ठिकाणी इन्फॉर्मेशन मिळते त्याच ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघत जा.
बघा, नाशिकला आलेलेच नाही आहे, नाशिकमध्ये आलेलेच नाही आहेत, त्याच्यानंतर नाशिकला अजून आलेले नाही आहे, चंद्रपूरमध्ये सुद्धा पैसे गेले नाहीत. अशा अनेक बहिणी सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा काय ठरलेल्या आहे, अपात्र ठरलेल्या आहे. ज्या बहिणींची ई केवायसी झालेली नाही त्यांनी ई केवायसी करा. ज्या बहिणी अपात्र ठरल्या सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी सुद्धा ई केवायसी करून घ्या, बरोबर. ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट पासून सुद्धा पैसे भेटले नव्हते अशा बहिणींनाही पैसे भेटले. पण तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की दादा ई केवायसी करणं कंपल्सरी होती का, तेव्हा जाऊन आम्हाला पैसे भेटतील का? तर नाही, हे सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी ई केवायसी ची गरज नव्हती, ई केवायसी ची गरज नव्हती. ज्या बहिणींची ई केवायसी झाली त्यांना सुद्धा पैसे आले, ई केवायसी झाली त्यांना सुद्धा पैसे आले, चुकलीच असेल तरी सुद्धा पैसे आलेले आहेत लाडक्या बहिणींनो. त्याचबरोबर सरकारने तीन महिन्याचे हप्ते मिळणार का याबद्दल अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. हा संभ्रम याच ठिकाणी मी तोडणार आहे. तर तुम्हाला जून जुलै ऑगस्टचे पैसे भेटणार नाही, भेटणार नाही. पण लाडक्या बहिणींनो, स्वतः अजितदादा पवारांनी सांगितलं आहे सोळावा आणि सतरावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये येणार म्हणजे येणार, स्वतः अजितदादांनी वक्तव्य केलेलं आहे. पण सर्वांनी काय करणं गरजेचं आहे लाडक्या बहिणींनो, सर्वांनी ई केवायसी करणं गरजेचं आहे, नितांत गरजेचं आहे. ई केवायसी कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे, याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत. आणि लाडक्या बहिणींनो बघा, मी पहिला व्यक्ती असेल की तुम्हाला इतकी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देत आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिला व्यक्ती असेल की तुम्हाला अजितदादा पवारांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि हे कन्व्हर्सेशन होतं फक्त आणि फक्त कालचं लाडक्या बहिणींनो. चौदा तारखेला त्यांनी पुण्यामध्ये जेव्हा जनसंवाद केला तेव्हा त्यांनी सरळ सांगितलं की पंधरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पाठवून झालेला आहे, आता आम्ही लाडक्या बहिणींना सोळावा आणि सतरावा हप्ता देणार म्हणजे देणार. ही सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींनो तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे आणि तुम्ही ही खुशखबर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवावं, जेणेकरून ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला नाहीये, ज्या बहिणींना पहिले हप्ते भेटलेले नाहीये त्यांना सर्वांनाच ऑगस्ट सॉरी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटायला पाहिजे, हीच मागणी आपली होती आणि ही आता तुमची परिपूर्ण होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही सपोर्ट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सपोर्ट केला तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला हप्ता भेटणार म्हणजे भेटणार, हे मी माझं वचन देतो. आणि हेच वचन कोणी दिलं, अजितदादा पवारांनी दिलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून सरकारला आपली ही जी मागणी होती ती ऍक्सेप्ट करावीच लागेल आणि त्यांनी सुद्धा केलेली आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, खुश खबर मी तुम्हाला दिलेली आहे. आता तुमचंच काम आहे, सपोर्ट करता की नाही आपण बघूयात. तर लाडक्या बहिणींनो, असेच ऑथेंटिक इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन व्हिडिओसाठी नोटिफाय सुद्धा करून ठेवा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला उद्याला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.